नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि प्रत्येक आईला बाळासाठी आज काय बनवू अशी चिंता नेहमीच पडलेली असते. तर लहान बाळासाठीच नाही तर तुम्हीही खाऊ शकतात असा पौष्टिक असा नाश्ता आज मी घेऊन आली आहे. त्यामध्ये मखाणा आणि ड्रायफ्रूटचा वापर केला आहे, सोबत त्यात चिया सीड्सही वापरलेले आहेत. तर बघूया आपण रेसिपी. आपल्या रेसिपीसाठी घेतलेले आहेत मी मखाणे, जे की थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून मी भाजून घेतले आहेत. त्याच्यानंतर ते मखाण्याची पावडर करून घेतली आहे, जी की जाडी भरडीच आहे. त्यानंतर ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, पिस्ता, खसखस, त्याच्यानंतर बिया सूर्यफुलाच्या, पंपकिन सीड्स, त्यानंतर स्वीटनर म्हणून मी खजूर आणि अंजीरचा वापर केला आहे. उरलेला अर्धा अंजीर श्रीला खायला दिले आहे. दोघांची छान पेज पावडर बनवून घेतलेली आहे. तूप टाकून तुपामध्ये मखाण्याची पावडर आधी भाजून घेतली. त्याच्यानंतर ड्रायफ्रूटची पेजही त्याच्यात मिक्स केली आहे आणि हे सर्व व्यवस्थित भाजलं गेल्यानंतर त्याच्यात दूध टाकलेलं आहे. आणि मी या खीरमध्ये किंवा या शिऱ्यामध्ये पूर्णपणे दुधाचा वापर केलेला आहे, कारण श्री आता वर्षाचा पूर्ण झालेला आहे आणि त्याला गाईचं दूध नुसतं प्यायला देण्यापेक्षा मी अशा प्रकारे संपूर्णपणे त्या दुधामध्ये बनवलेले पदार्थ त्याला खायला देत असते. तर यात मी थोडं वेलदोडा आणि सुंठ पावडर बनवून ठेवलेली आहे, ती चिमूटभर टाकलेली आहे. तर श्री माझ्या जवळच आहे आणि एकटं असल्यामुळे कधी कधी असंच स्वयंपाक किंवा अशीच रेसिपी करावी लागते, बनवावी लागते. यात मी थोड्या चिया सीड्सही ॲड केलेल्या आहेत. चिया सीड्स या मी रात्री भिजत घातलेल्या होत्या आणि एक चमचा नाही तर अर्धा चमचा भिजलेल्या चिया सीड्स मी या शिऱ्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित कालवून शिरा थंड करून घेतलेला आहे आणि तो एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर छानपैकी आपला शिरा किंवा याला खीरही तुम्ही म्हणू शकता तयार आहे. तर श्री आता व्यवस्थित खेळत इकडे तिकडे फिरत हे त्याचं जेवण संपवेल. चला तर मग बाय, तुम्हीही बनवा.